नमस्कार भावांनो, हिंदकेसरी मैदानमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर भावांनो, तुमच्यासाठी मी महत्त्वाचे अपडेट घेऊन आलेलो आहे. प्रथम तर शुभ सकाळ भावांनो. आज दिनांक 14 सप्टेंबर 2025. तर भावांनो, आजचं 14 सप्टेंबर आणि आज जोगवाडी येथे भव्य दिव्य असं ओपन बैलगाडी शर्यतीचं मैदान संपन्न होणार होतं, परंतु रद्द करण्यात आलेलं आहे. भावांनो, खात्रीशीर अपडेट आणि 100% फिक्स अपडेट असणारही रद्द करण्यात आलेलं आहे. नक्की कशामुळे हे देखील तुम्हाला या आजच्याच व्हिडिओच्या माध्यमातून आपण सांगण्याचा प्रयत्न देखील करणार आहोत. तर भावांनो, आज बरेच टॉप टॉपचे नंदी आपल्याला पलताना दिसणार होते आणि आजचा मैदान रद्द झालेलं आहे. तर नक्की कशामुळे? तर भावांनो, पाऊस असल्यामुळे हा मैदान 100% आणि फिक्स रद्द करण्यात आलेला आहे. भावनो, आयोजकांकडून कालच आपल्याला अपडेट मिळाली, परंतु आज सकाळी आपण व्हिडिओ टाकत आहे. तर नक्कीच बैलगाडी मालक, चालक यांच्यासाठी महत्त्वपूर्ण अपडेट असणार आहे. नक्कीच आजचं मैदान आपल्याला संपन्न होताना दिसणार नाही आहे. पुढे तारीख ढकलण्यात आलेली आहे. ती तारीख देखील आपल्याला लवकरच जाहीर होताना दिसेल. आणि भावांनो, जे जे टॉपचे नंदी आपल्याला आज पलताना दिसणार होते ते आता माझ्या माहितीनुसार डायरेक्ट आपल्याला 18 तारखेला पलताना दिसणार आहेत चिंचाले येथे. तिथे देखील ओपनचं मैदान असणार आहे चिंचालेला, तर तिथे आपल्याला पलताना दिसणार आहेत. तर सर्व बैलगाडी मालकांनी, चालकांनी याची नोंद घ्यावी की आज मैदान संपन्न होणार नाही पावसामुळे. धन्यवाद भावांनो.